एम के फौंडेशनचे संस्थापक अध्यक्ष महादेव कोगनूरे करणार काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नानाभाऊ पटोले यांच्या उपस्थितीत काँग्रेस पक्षात जाहीर प्रवेश. सोलापूर शहर जिल्ह्यात सामाजिक कामातून एक वेगळे ठसा उमटवणारे सामाजिक कार्यकर्ते आणि एम के फौंडेशनचे संस्थापक अध्यक्ष महादेव कोगनूरे यांना गत बुधवार रोजी संध्याकाळी माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे आणि उमराणीचे सामाजिक कार्यकर्ते महादेव बहिरगोंड यांनी भेट घेऊन चर्चा केली. या चर्चेत श्री शिंदे यांनी कोगनूरे यांना येणाऱ्या काळात काँग्रेस पक्ष तुम्हाला न्याय देणार असल्याची ग्वाही दिली. दरम्यान या फाउंडेशनच्या पदाधिकाऱ्यांची बैठक झाली. या बैठकीत उपस्थितांनी काँग्रेस पक्षातच प्रवेश करण्याचा आग्रह केला आणि आम्ही तुमच्यासोबत राहणार असल्याचेही उपस्थित कार्यकर्त्यांनी श्री कोगनूरे यांना ग्वाही दिली. त्यानंतर आज गुरुवार रोजी दुपारी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नानाभाऊ पटोले आणि माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांच्या उपस्थितीत काँग्रेस पक्षात प्रवेश करण्याचे ठरले. यावेळी बाजीराव बुळगुंडे, राधाकृष्ण पाटील, महादेव दिंडोरे, सिद्धगोंडा मुडवी, रविकांत पाटील, नागेंद्र कोगनूरे, काशीनाथ भतगुणकी, युवराज राठोड, मल्लेशी मंदोले, इसाक अत्तार, सुनील पारे यांच्यासह आदींची उपस्थिती होती.
आम्ही साहेबासाठी, कोणत्याही पक्षासाठी, साहेबासाठी, विशेष करून कोगनूरे साहेबासाठी आमचे मित्र रत्नागावचे मल्लेशी मंदोल यांच्या नेतृत्वाखाली साहेबासाठी अहोरात्र झडपण्यासाठी तयार आहोत.
निर्णयामध्ये अथवा कुठल्याही एखादा गोष्ट आपल्याला करायचं म्हणलं तर प्रत्येक गोष्टीचं मी साक्षीदार आहे. महिना दीड महिन्यामध्ये, त्या महिना दीड महिन्यामध्ये कसं एम के फाउंडेशनचं कार्यकर्त्यांचं थोडंसं जे हे बघितलं होतं तर भाजपकडं ओढा जास्त होता कार्यकर्त्यांचं. त्यामुळं आम्ही जवळजवळ महिना दीड महिना खूप प्रयत्न केला, खालीपासून वरपर्यंत भेटला. पण एक आडमुठी धोरणाचा एक माणूस आहे आपल्यात, मग जे आता त्यांचा दिवसा भरलेला आहे त्या माणसाचा आडमुठ्या धोरणामुळं आम्हाला तो निर्णय बदलून जे काँग्रेसनं आपल्याला सन्मानानं साहेबांना बोलावून व त्यांना भविष्यात योग्य ते सन्मान देण्याचा शब्द देऊन काल देऊन गेलेला आहे. त्या गोष्टीनंतर साहेबांनी आपल्याला सगळ्यांना बोलवलं. मग माझं वैयक्तिकरित्या मी सांगतो साहेबांना, साहेब आमचं तुम्हाला पूर्ण पाठिंबा आहे, तुम्ही काही निर्णय घ्या, आम्ही तुमच्यासोबत. पाटे क्लबवाले, दारूधंदेवाले सगळे भाजपात गेलेत. आता जे काँग्रेस आहे ते क्लिअर आहे, एकदम स्वच्छ काँग्रेस सध्या ओरिजिनल काँग्रेस आहे आणि भाजपा जे मूळ पक्ष आहे तो एकदम भ्रष्ट आहे. त्यामुळे साहेब तुम्ही काँग्रेसमध्ये जायला कार्यकर्त्यांचं काही अडचण नाही. आणि दुसरं गोष्ट, साहेबांचं दक्षिण सोलापूरसोबत उत्तर सोलापूरात काम आहे, अक्कलकोटला आहे, मोहोळ आहे, मंगळवेढा आहे, ह्या सगळ्या गोष्टीकडं त्यांना त्यांच्या कामासाठी कुठलंही सीमेचं बंधन नाही. जिथं अडचण तिथं साहेब थांबतात. पण बी जे पी सगळं बी जे पीमधलं शहराध्यक्षापासून वरिष्ठापर्यंत सगळ्याच साहेबांचं प्रवेशाला अनुकूल होते, पण एका माणसाचं जे जयकांत जयकांत शिकरे आहे त्या जयकांत शिकरेमुळं त्याचा अहंकारमुळं साहेबांचं बीजेपीचा प्रवेश रखडलं. आता तो पळ जयकांत शिकरे शिंगम मैदानात आलाय, बघूया आता तो घोडा मैदान जवळ आहे. साहेब आम्ही सगळं तुम आणि अजून एक गोष्ट, संजवाडचे विजयकुमार पुजारी सर आले जे कट्टर बीजेपीचे आहेत. काल त्यांनी योगीचं सभेला स्वतःचं पोरगीचं एम बी बी एसचं शिक्षणासाठी आहे नाशिकला, तिथनं मुलीला ते योगींच्या सभेसाठी बोलवले, पूर्ण फॅमिली जाऊन बसलेत. पण साहेब काँग्रेसमध्ये जाऊ लागलात म्हणताना साहेबांचं विचारधारेशी ते जुडलेलं असल्यामुळं मी पण साहेबांसोबत काँग्रेसमध्ये जातो म्हणून आज इथं आलेलो आहे.
घेतलेला आहे, तो निश्चितपणाने आपल्या सर्व कार्यकर्त्यांना एक चांगलं पाठबळ भविष्यामध्ये मिळेल. या संधीचं सोनं निश्चितपणाने आपल्या सर्वांना सुद्धा होईल याची खात्री मी आज फाउंडेशनच्या वतीने देतो. व त्याचबरोबर आज साहेबांनी काँग्रेस पक्षामध्ये जाहीर प्रवेश करतायत, त्यामुळे त्यामुळे साहेबांचं मी मनापासून आभार मानतो. साहेबांनी साहेबांचं जे फाउंडेशनचं जे कार्य आहे तालुक्यामध्ये ते खूप मोठं आहे. भविष्यामध्ये साहेबांच्या नेतृत्वात काँग्रेस पक्षाला एक मोठी ताकद मिळेल एवढी ग्वाही आज मी फाउंडेशनच्या वतीने इथे व्यक्त करतो. व त्याच त्याचबरोबर आज सोलापूर लोकसभेचे जे काही सार्वत्रिक निवडणुका चालू आहेत त्यासाठी सोलापूर लोकसभेसाठी काँग्रेस पक्ष काँग्रेस पक्षाकडून महाविकास आघाडीच्या अधिकृत उमेदवार आमदार प्रणिती शिंदे यांना दक्षिण तालुक्यामध्ये पन्नास हजारचा लीड एम के फाउंडेशनच्या वतीने मिळेल अशी मी साहेबांच्या वतीने ग्वाही देतो. व त्याचबरोबर छोट्याशा कार्यकर्त्याला इथं बोलण्यास.
न बघता साहेब काम करत आहेत दक्षिणमध्ये ना, त्यासाठी आमच्या जे युथ विंग आहे दक्षिण सोलापूरमध्ये आमचा जाहीर पाठिंबा म्हणून आम्ही इथं आलेला आहे. तर त्याचा प्रतिनिधी म्हणून मी इथं साहेबांना ग्वाही देतो की येणाऱ्या काळात फक्त लोकसभाच नाही तर विधानसभेमध्ये पण आपण साहेबांसोबत राहून साहेबांना म्हणजे आपण साहेबांसोबत राहून जे काही मदत लागेल आमच्याकडून ते साहेबांना आपण करू आणि येणाऱ्या विधानसभा आणि लोकसभामध्ये साहेबांसोबत राहून काम करण्याची आम्ही ग्वाही देतो. धन्यवाद.
सोलापूर जिल्ह्यात राजकीय वातावरण ढवळाढवळी चालू आहे. मग आपल्या सगळ्यांचं लक्ष आपल्या कोगनुरे साहेबांकडे होतं. सर, पूर्ण जिल्ह्याचं लक्ष आपल्या साहेबाच्या निर्णयाकडे होतं, पण आमच्या सर्व कार्यकर्ते सा साहेबांना आम्ही चार पाच वेळा सांगितलं, साहेब ह्या पक्षात जावा, त्या पक्षात जावा, सगळे म्हणजे साहेबाच्या मागं सगळ्या पक्षातले माणसं येतील, त्यामुळं साहेब जे निर्णय घेतील ते आम्ही मान्य करून काम करणारे कार्यकर्ते आहोत. आता साहेबांनी पहिल्यांदा सातपुते साहेबही भेटले, प्रणितीताई भेटली, फडणवीस साहेब भेटले, शिंदे साहेब भेटले, पण त्यांचा निर्णय अजून साहेब आपल्याला सांगणार आहेत. पण आम्ही काँग्रेस या पद पदाधिकारी म्हणून मी साहेबांना विनंती करतो की त्यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश करावा आणि आपल्यासारख्या समाजसेवकाला आणि काम करणाऱ्या माणसाला काँग्रेसच नाव न्याय देऊ शकतो. आणि भविष्यात तिकीट ते नंतर ना विधानसभेला आपण बघू कुठनं का मिळेना, पण आता तुम्ही लोकसभेला जर काँग्रेसचं हात बळकट केलं तर नक्कीच आम्ही पक्षाच्या वरिष्ठापर्यंत तुमच्यासाठी लढा देऊ. आणि
में आज यहाँ पर आने का मकसद हमारा एक ही है, हमारे महादेव कोगनूरे साहब भावी आमदार, आज इनके नेतृत्व खाली के अंदर हम आकर आज पाठिंबा साहब को दे रहे हैं। और जो साहब निर्णय लेंगे साहब के साथ हम हमेशा खड़े रहेंगे। और जो साहब आज डिसीजन ले रहे हैं कि कांग्रेस के में प्रवेश करना, ये सबसे अच्छा डिसीजन है साहब। हम तुम्हारे सब समाज, हमारा हर एक समाज में हमारा काम।
उंडे, राहणार संजवाड, तालुका दक्षिण सोलापूर. मी संघटनेमध्ये तालुका लेवलवरती धनगर समाज संघटनेमध्ये काम केलेलं आहे. राधाकृष्ण पाटील या ठिकाणी आहेत. आजचं या ठिकाणी जे कार्यकर्त्याचा मेळावा आहे, या ठिकाणी आमचे फाउंडेशनचे, एम के फाउंडेशनचे सर्वे सर्वा कोगनूर साहेब, पहिल्यांदा मी गावातर्फे किंवा सर्व कार्यकर्त्यातर्फे पहिल्यांदा साहेबांचं मी अभिनंदन करतो. साहेब साहेबांचं पण थोडं गोंधळ चाललेलं होतं, नेमकं काम कसं करायचं, पूर्ण तालुक्यामध्ये लोकांमध्ये चर्चा होतं. साहेब गप बसलेत, आता कोणाचा प्रचार करणार, काय करणार, सगळ्या लोकांना एक टेन्शनमध्ये होते कार्यकर्ते. परंतु साहेबाचा निर्णय नाही म्हटल्यानंतर कार्यकर्ते पण काही करू शकत नाही, तेही गप्पच. मग असं एक साहेबांचा असा एक पक्ष निवडलेला आहे, खरोखरच एक चांगलं आणि एक एक तालुक्यामध्ये नाव असलेलं असं पक्ष साहेबांनी निवडलेला आहे. मी साहेबांचा पहिल्यांदा अभिनंदन करतो आणि सर्व कार्यकर्त्यांनी साहेबांच्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहायचं आहे. साहेब समाजकारणी आहेत, राजकारणी नाही. राजकारणी आता सुरुवात आहे, आता सुरुवात करू करू लागलेत आणि समाजकारण करणारे लोक कमी आहेत, पुढारीपणा जास्त करायचं.
गेले दोन तीन वर्ष राधाकृष्ण पाटील साहेब यांचं पाठीमाग खंबीरपणे उभा राहिलो. राधाकृष्ण पाटील म्हणले, आज मला बरं वाटलं म्हटलं, ते ते आनंदामध्ये आले इथं घेऊन. मला नव्हतं काही माहीत नव्हतं. चला म्हटलं पहिलं तिथं जाऊया. म्हणजे.
जरी तुम्ही आमदार जरी झालात तरी. तर साहेब म्हणले होते की युवक न्याय देणं हे त्यांचं पहिलं मूळ काम आहे, शेतकरी ही त्यांची आत्मा आहे आणि युवकांना योगदान काम भेटणं हे त्यांच्या डोक्यातलं ध्येय आहे. हे साहेबांचं बोलणं मला त्यावेळेसच पटलं होतं. मी कुठल्याही राजकीय पक्षाशी रिलेटेड नाही आहे, पण मी आज इथं स्वतःला सांगतो की साहेब ज्या पक्षात जातील त्या पक्षात आमचा मेडिकल स्टुडंट असू दे, सिव्हिल हॉस्पिटलचे आणि कर्मचारी असू दे, साहेबांच्या आम्ही पाठीशी राहू. आणि साहेबांचं काम फक्त सोलापूरपर्यंत सीमित नाही, तर नाशिक, कोल्हापूर, पुण्याचं ससून जे जे हॉस्पिटल तिथपर्यंत साहेब काम करतात आरोग्य फील्डमध्ये. आणि साहेबांकडून मी आरोग्य फील्डमध्ये निवडून गेलेला माणूस आहे. साहेबांनी मला आरोग्य ह्याच्यासाठी निवडलेलं आहे. साहेबांचं कार्य खूप चांगलं आहे. साहेबांना मी अभिनंदन करतो आणि आमचा मेडिकल स्टाफ सगळा साहेबांच्या पाठीशी आहे असं स्पष्टपणे सांगतो.
फाउंडेशनच्या माध्यमा माध्यमातून चालू आहे. आणि तीन चार वर्षापूर्वी माझे एक जिवलग मित्र भैरामडे, भैराणा भैरामडे त्यांनी माझ्याकडे आला की तुम्ही आम्ही लंगोटी दोस्त आहात आणि एक माझा मित्र आहे कोगनूरजी, त्यांचं असं एक भरीव कार्य चालू आहे, त्यांच्या तुम्ही सहभागी झाला तर बरं. मग मी त्यांच्याबरोबर आलो, भेट झाले, मग फिरायला चालू केलो. त्यांचं काम असं बघितलं की अठ्ठ्याहत्तरपासून काँग्रेसचा आणि नंतर पाच सहा आठ दहा वर्षांना भाजपाचा, मग पुढं चार पाच वर्ष मी परत काँग्रेसमध्ये आलेलो होतो. मग त्यावेळी बघितलं एवढ्या माझ्या चाळीस वर्षाच्या कारकिर्दीमध्ये मला असं माणूस कोणीच दिसला नाही की बाबा गरिबाचे कैवारी, जातपात नाहीच आहे, गरिबाचे कैवारी, ज्यांना तहानलेलं आहे त्याला पाणी पाजायचं, त्याला भुकेलेलं आहे त्याला अन्न द्यायचं, जे कष्टात आहेत त्याला मदत करायचं, ते दुःखात आहेत त्याचं डोळं पुसवायचं. असा हा माणूस महादेव म्हणजे महादेव रूपी हा महादेव आहे ना.
मग देवेंद्र साहेब फडणवीस यांचं पण माझं भेट झाली आणि काल स्वतः केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे साहेब घरी येऊन गेले. मी स्वतः प्रश्नचिन्हात पडलो होतो की सगळे पक्षवाले तर घरी येत आहेत, आपले मानणारे वर्ग जे आहे म्हणजे एम के फाउंडेशन परिवार परिवारशी एकदा संवाद साधावा, त्यांचं मत काय आहे, आपण कुठल्या पक्षात गेलं पाहिजे का असंच आपण सामाजिक काम करायला पाहिजे, हे माझ्या मी परिवारकडनं समजून घ्यावा, त्याच्यानंतर मी शिंदे साहेबांना कळवणार, मी असं काल शिंदे साहेबांना सांगितलं होतं. तर ह्या माध्यमातून मी तुमच्याकडनं ऐकण्याचं म्हणजे एक इच्छा आहे की आपण एकतर कुठल्या पक्षात जा गेलं पाहिजेत आणि का गेलं पाहिजे आणि राजकारणात पडायला पाहिजे का, हे तुम्हीच मला सांगायला पाहिजे. तर सगळ्यांचं जर इच्छा असेल, आता तर सगळ्यांनी आपापल्या पद्धतीने बोलले की राजकारणात यायला पाहिजेत आणि काँग्रेस पक्षामध्येच गेलं पाहिजेत म्हणून, काँग्रेस पक्षामध्ये का गेलं पाहिजेत हे कोणी सांगितलं नाही, ते पण आपण एक दोघांनी सांगायला पाहिजे की काँग्रेसमध्ये का झालं, बीजेपीमध्ये का जाऊ नये. तर ठीक आहे,
मिळणारच, मिळवणारच.
तर आता निरीक्षक बसलेले आहेत समोर, निरीक्षकांना तुम्हीच कळवा की कोगनूर साहेब काँग्रेसमध्ये आले पाहिजेत म्हणून. तर आपण नक्की आज चार वाजता आपल्या एम के फाउंडेशनच्या परिवारासोबत आज पक्ष प्रवेश करून घेऊ. आणि शिंदे साहेब काल असं बोलता बोलता म्हणले, तुम्ही जर आमच्या पक्षात जर आले समजा तर मी नक्की तुम्हाला म्हणजे आशीर्वाद देईन, तुम्हाला म्हणजे न्याय मिळवून देईन, एवढं त्यांच्या त्यांनी शॉर्टकटमध्ये शब्द दिला. तर मी सगळ्यांना एवढंच मी ह्या माध्यमातून तुमचे आभार मानतो.
हा, जाहीर झाले आता एकदा जोरदार टाळ्या करा. शिंदे साहेब बोलतात, जरा जोरदार टाळ्या देऊया ना साहेबांना.
ते चर्चा झाल्या, मी चार वाजता येतो आणि तुमचे पण मनापासून आभार, आपण असंच आशीर्वाद द्या.
कोगनुरे साहेब तुम आगे बढ़ो,
एवढ्या दिवसात माझ्या सुखात असेल दुःखात आपण सदैव मेरा साथ म्हणजे माझ्यासोबत आहात. माझे एम के फाउंडेशनचे परिवार असतील, तुमचे सावकार असतील, मलवण असतील, सगळेच असतील. आपले धुमाळ साहेब कुठे दिसत नाहीत, धुमाळ साहेब असतील, आपले शरणमामा असतील, आपले सागर सिमेंटचे पूर्ण परिवार असतील, आपण प्रत्येकाने का काशिम असू द्या, हे सगळे आपले म्हणजे नावं सगळ्यांचं घेऊ शकत नाही. आता भरले सर असतील आणि सगळ्यात मेन रोल आहे आपले युवराज भाईचं. युवराज भाई शिंदे साहेबांसोबत तीन चार वेळा मिटिंग केले, मिटिंग घडवण्यात खोटं म्हणजे मोठं त्यांचं म्हणजे योगदान राहिलेलं आहे, त्यांचं पण मी मनापासून आभार व्यक्त करतो. आणि आपले ओम साहेब आहेत आणि मल्लू आहेत, सगळ्यांना मनापासून आभार व्यक्त करतो. आणि कसं आहे, आता आत्तापासून आता पहिले आपण फक्त सामाजिक काम करत होतो, सामाजिक काम करणं आणि राजकारणात उतरणं खूप फरक आहे. तर तुमच्या प्रत्येक शब्दाखातीर आणि जनतेचं काम करण्याच्या खातीर मी आज एक पुढचं पाऊल ठेवते. तर आपण सर्वांनी एनी टाइम रात्री एक जरी वाजलं तरी माझा कॉल म्हणजे आपण प्रत्येकाने रिसीव्ह करावा, कारण कधी पण माझा कॉल असं म्हणजे मला काहीतरी घरी घरात कमी पडले म्हणून मी कॉल करणार नाहीये. काहीतरी समस्या, कुठं तर हॉस्पिटल असू दे, कुठले काम असेल तरच मी कॉल तुम्हाला कॉल करत राहीन. एवढंच आपण सगळ्यांनी माझ्या पाठीच राहायला पाहिजे, एवढंच ह्या माध्यमातून मी सगळ्यांचे म्हणजे इच्छा व्यक्त करतो आणि सगळ्यांना शुभेच्छा पण देतो. आपण राजकीय आपल्या आशीर्वादाने असं चांगले होत जाऊ, एवढंच ह्या माध्यमातून.
महादेवांना तुम आगे बढ़ो, हे आवाज कोणाचा?